नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेवीस एप्रिल. आज गव्हाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया गव्हाचे ताजे बाजारभाव. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती सांगली, आवका चारशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर तीन हजार, कमाल दर चार हजार व सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे. पुढील बाजार समिती नागपूर, आवका चारशे बारा क्विंटलची, किमान दर दोन हजार शंभर, कमाल दर दोन हजार तीनशे अकरा व सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे अठ्ठावन्न. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवका अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर दोन हजार तीनशे, कमाल दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंचवीस. पुढील बाजार समिती हिंगणघाट, आवका एकशे तेरा क्विंटलची, किमान दर दोन हजार, कमाल दर दोन हजार तीनशे पंच्याण्णव व सर्वसाधारण दर दोन हजार एकशे सत्तर. पुढील बाजार समिती मुंबई, आवका नऊ हजार पाचशे बहात्तर क्विंटलची, किमान दर दोन हजार सहाशे, कमाल दर सहा हजार पाचशे व सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती भोकरदन पिंपळगाव रेणू, आवका चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर दोन हजार दोनशे, कमाल दर दोन हजार सहाशे व सर्वसाधारण दर दोन हजार चारशे. पुढील बाजार समिती उल्हासनगर, आवका सहाशे नव्वद क्विंटलची, किमान दर तीन हजार दोनशे, कमाल दर तीन हजार सहाशे व सर्वसाधारण दर तीन हजार चारशे. पुढील बाजार समिती धरणगाव, आवका चार क्विंटलची, किमान दर दोन हजार सातशे एक्कावन्न, कमाल दर दोन हजार आठशे व सर्वसाधारण दर दोन हजार सातशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती सोलापूर, आवका आठशे ऐंशी क्विंटलची, किमान दर दोन हजार पाचशे पंचावन्न, कमाल दर तीन हजार आठशे वीस व सर्वसाधारण दर तीन हजार पंच्याण्णव. पुढील बाजार समिती पुणे, आवका चारशे आठ क्विंटलची, किमान दर चार हजार चारशे, कमाल दर पाच हजार चारशे व सर्वसाधारण दर चार हजार नऊशे. पुढील बाजार समिती नागपूर, आवका सहाशे क्विंटलची, किमान दर तीन हजार शंभर, कमाल दर तीन हजार पाचशे व सर्वसाधारण दर तीन हजार चारशे. पुढील बाजार समिती कल्याण, आवका तीन क्विंटलची, किमान दर दोन हजार आठशे, कमाल दर तीन हजार शंभर व सर्वसाधारण दर तीन हजार. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवका एकशे पस्तीस क्विंटलची, किमान दर दोन हजार, कमाल दर दोन हजार सातशे एकावन्न व सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, असे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.